नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती होत असताना शेमनेवाडी येथील बौद्ध समाजावर समाजकंटकांचा हल्ला. भारत देशासह जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे एका जातीसाठी नसून संपूर्ण भारत देशासाठी आहे. स्वतंत्र भारत देशाचे संविधान लिहून भारत देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक भारतीयावर बाबासाहेबांचे उपकार आहेत. या उपकाराचे ऋण जरी फेडता आले नसले तरी त्यांच्या पवित्र विचारांनी आपण जगले पाहिजे. समाजामध्ये महापुरुषांच्या विचारांना तडा जाईल असे वागणूक करणारे समाजकंटक अनेक वेळा दिसून आलेले आहेत आणि याच पद्धतीने बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुका शेमनेवाडी गावामध्ये दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होत असताना येथील बौद्ध समाजावर अचानक हल्ला करून जातीय रूढी परंपरा अजूनही या काळात जिवंत आहे याची जाणीव करून दिली आहे. याच सत्याची पडताळणी करण्यासाठी जनशक्ती न्यूज नेटवर्क टीम शेमनेवाडी येथे पोहोचून सत्य परिस्थितीची उजाळणी केली. चला तर पाहूया येथील समाज बांधवांची घेतलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी प्रीतम शिंत्रे आपलं जनशक्ती व्हॉइस केबल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. सध्या चालू असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भारत देशामध्ये जिकडे पाहिल तिकडे आपण सर्वत्र निळमय वातावरण आपण पाहत आहात. त्याच वातावरणामध्ये बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यामधील शेमनेवाडी गावामध्ये एक अनुचित प्रकार असा घडला आणि तो व्हॉट्सअपद्वारे आणि फेसबुकद्वारे आपल्याला पाहायला मिळाला. याची शहानिशा करण्यासाठी सत्य लोकांच्यापर्यंत पोहोचावं आणि महापुरुषांचे विचार आणि आचारांना कुठं तडा जाऊ नये याकरिता आम्ही थेट जनशक्तीच्या माध्यमातून आज शेमनेवाडी गावामध्ये ज्या घटनास्थळी जे जिथे घडलं त्या घटनास्थळी येथील बौद्ध बांधवांची आपण प्रतिक्रिया किंवा त्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आपण इथं आलो आहोत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. आपल्यासोबत आहेत. सर, आपलं नाव सांगा आणि इथं नेमकी काय परिस्थिती घडली आपण.
माझं नाव मंजुनाथ सुरेश कांबळे, मी ग्रामपंचायती अध्यक्ष आहे. आणि आमचं पोरा सगळं आमचं संघ काय भीम सैनिक आहे, सगळं मिळून ज्योत आणायला गेलतो माणगावला. तिथं येताना आमचं पोरा सगळे फटाकडे उत्सव करत होते बसस्टँडवर. तिथला एकटा माणूस सवरणी येऊन तुम्ही इथं काय फटाकडा वाजवलायसा, तुमची मारवाड आहे, तुमचं मारवाड वाजवा जावा आणि मारून तुम्ही इथं का आलायसा, असे दोन गोष्ट बोलत. मग आमचं पोरं काय गेली तसं जातीवर यायला म्हणून सगळं पोरं त्याच्या अंगावर गेले. अंगावर गेल्यानंतर मी काय केलो, सगळं सगळं विषय संपलो, तुमच्या सोडलो, त्यांची गेली, आमची आमची गेली आणि सगळं शांत झालं आहे, सगळं मिटलो बसस्टँडवर. आणि बिन सांगता संध्याकाळी मी सगळं पोरं दुसऱ्या गावाला कार्यक्रम बघायला गेलतो, मिरवणुकी होता. त्यावेळी घरात कोण नसताना तिने सगळं बघून त्यांच्या गावात त्यांच्या गल्लीत मिटिंग घेऊन तिथं घेऊन सगळं सात आठशे लोकं, पंधरा सोळाशे लोकं येऊन गाव सगळं एक होऊन आमचं गल्लीत येऊन सगळं बायकांचं घ ग ते अंगावर गेली, त्यांची ब्लाऊज पाडली, त्यांची गळ्यातली सोनं गेली आणि दुसरं सगळं दगडं फेकली गल्ली गल्लीत आणि गाडी फुटली, सगळे लय मोठं हे हल्ले केले त्यांनी. मग आम्ही जाऊन सग सगळं मिळून आम्ही रात्री सगळं स्टेशनला गेलो. स्टेशनला गेल्यानंतर ते एफ आर केला. कोण कोण आहे मेन कोण असून दे, तो कुठला पण मोठा माणूस असून दे, त्यांच्यावर सगळं आम्ही एफ आर केला आहे. आणि हे एस पी साहेबाला त्यांच्यावर सगळं आम्ही सगळं रिक्वेस्ट केलं, सगळ्यात लय लवकरच लवकर त्यांना अटॅक करावं, हे माझा इच्छा आहे.
अशी आमची मागणी आहे.
वैयक्तिक असलं तर मागा घ्यायला येत होतं आणि हे बाबासाहेबांचा विषय आहे, तुम्हाला माहीत पण आहे. असंही मागा बिगा घेणार नाही आम्ही काय, आणि कुठला कोण पण वरनं प्रश्न आला तर मागा घेणार नाही. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, त्यांना अटकच करायलाच पाहिजे, हे आमचं इच्छा आहे.
करायलाच पाहिजे. त्यांनी सगळेजण येऊन आमच्यावर हल्ला केलीत, मारहाण केलीत, सगळं आमच्या मेंबर अध्यक्षांच्या घरात जाऊन सगळं मारहाण केलीत.
बोला बोला तुम्ही.
आणि त्याच्यासाठी आम्ही आम्ही जरा सगळेजण दुःखात होतो का असं केलीत म्हणून. मग आम्ही ज विचारायला जाताना पोलीस पण आमचं जरा साथ दिलेत, खरं त्यांनाच तेवढं त्यांनी थांबा तुम्ही काय असं करू नका म्हणून असं काय ॲक्शन घेतली नाहीत. आमच्यासाठी जेवढं त्यांनी केलीत तेवढंच आम्ही सांगणार. का म्हणजे आमच्या आमचं एवढं सगळं समाज आहे का नाही, तर समाजासाठी मी एवढं बोलणार, आमच्या समाजाला न्याय मिळू दे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.